नमस्कार, आपण शिकणार आहोत सत्तावीसचा पाढा. चला तर मग शिकूया. सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस दुणे चोपन्न, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सत्तावीस चोक एकशे आठ, सत्तावीस पंचे एकशे पस्तीस, सत्तावीस सक एकशे बासष्ट, सत्तावीस साते एकशे एकोणनव्वद, सत्तावीस आठे दोनशे सोळा, सत्तावीस नव्वे दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहे दोनशे सत्तर, सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस दुणे चोपन्न, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सत्तावीस चोक एकशे आठ, सत्तावीस पंचे एकशे पस्तीस, सत्तावीस सक एकशे बासष्ट, सत्तावीस साते एकशे एकोणनव्वद, सत्तावीस आठे दोनशे सोळा, सत्तावीस नव्वे दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहे दोनशे सत्तर.